मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. मित्रांनो, आज आपल्याला मनुस्मृतीतील स्त्रियांच्या स्वभावावर आधारित एक महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. इतर मुद्दे सुद्धा आहेत. मनुस्मृतीमध्ये स्त्रियांच्या बद्दल केलेल्या उल्लेखांमध्ये कोणते श्लोक महत्त्वाचे आहेत, त्यात कशा प्रकारे स्त्रियांचा स्वभावाचे चित्रण करण्यात आले आहे. Manusmriti अध्याय दुसरामधील काही महत्त्वाचे श्लोक आपल्याला स्त्रिया, त्यांचे आचार, धर्म, कर्तव्ये आणि समाजातील त्यांचे स्थान नेमके कशा प्रकारचे होते हे मुद्दे मिळतील. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला आजच्या व्हिडिओत मिळणार आहेत. मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे त्यातील सर्व विचार हे मनुस्मृतीवर नवा प्रकाश या ग्रंथातील मो. म. देशमुख म्हणजे मोरेश्वर महादेवराव देशमुख यांचे हे विचार आहेत जे आपण पाहणार आहोत. याविषयीचे आमचे आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मनुस्मृतीच्या या श्लोकांमध्ये लपलेले रहस्य, स्त्रियांच्या स्वभावाच्या गुप्त पैलूंवर एक नवा प्रकाश टाकूया. मनुस्मृतीतील अध्याय दुसरा या अध्यायात एकूण 249 श्लोक असून मनुष्याचे Brahmacharya, गुरुसेवा, विविध संस्कार या संबंधातील नियम सांगण्यात आले आहेत. यापैकी या ग्रंथ प्रयोजनार्थ 16 श्लोकांचा समाचार घेण्यात आला आहे. त्यापैकी श्लोक क्रमांक 7, यः कश्चित् कस्य चिद्धर्मो मनुना परिकीर्तितः स सर्वो विहितो वेदे सर्वज्ञानमयो हिस्सः. याचा अर्थ आहे चारही वर्णांसाठी वेदात जो धर्म सांगितलेला आहे तोच मनुने या स्मृतीत सांगितलेला आहे. वेद सर्व विद्येचे भांडार आहे. Manusmriti वेदांवर बेतली असल्याची मनुने कबुली देऊन वेदांची सर्व विद्येचे भांडार म्हणून हास्यास्पद स्तुती केली आहे. हास्यास्पद यासाठी की गेल्या शेकडो वर्षात वेदातील ज्ञान पाजून वैदिक पंडितांनी कोणते दिवे लावले ते सारे जग पाहत आहे. यावर त्यांचे बेशरम उत्तर तयार आहे, ते असे की पाश्चात्यांनी आमचे वेद चोरून नेले व त्यातील ज्ञानावरून त्यांनी अनेक शोध लावले, असे निर्लज्ज उत्तर वैदिक पंडितच देऊ शकतात. वादाखातर हे खरे मानले तरी वेद चोरी जाण्यापूर्वी ते काय करीत होते याबाबत मात्र काही सांगत नाहीत. श्लोक क्रमांक 9, श्रुती स्मृत्युदिनः धर्म मनुतिष्ठत्नहि मानवः इह कीर्तिमवाप्नोति प्रेत्यचानुत्तम सुखमः.
याचा अर्थ आहे, ज्या मनुष्याचे आचरण वेद आणि स्मृतीमध्ये सांगितल्याप्रमाणे असते तो इथे कीर्तिमान तर होतोच, परलोकातही उत्तम सुखाची प्राप्ती करतो. हा परलोक कोठे आहे तो या भटांच्या बापांनाही अजून सापडलेला नाही, परंतु परलोक सुखाचे प्रलोभन देऊन तिन्ही वर्णास हातचे सोडून अदृश्य पडद्याच्या पाठीमागे मात्र धावावयास लावले. तसेच या अस्तित्वात नसलेल्या परलोकात जर सुखसागरात लोळायचे असेल तर वेद व स्मृतीत सांगितले धर्मनियम पाळणे आवश्यक असल्याचा मानसिक दबाव निर्माण केला. श्लोक क्रमांक 17. सरस्वती द्वशद्वत्रुद्रेवन धोर्यंदंतरम त देव निर्मितः देश ब्रह्मावर्त प्रचक्षते. याचा अर्थ आहे, सरस्वती दृषद्वती या देवनद्या आहेत. या नद्यांमधील प्रदेशाला ब्रह्मावर्त म्हणतात, कारण तो देवांनी निर्माण केला आहे. यातील देव या शब्दाचा ईश्वर परमात्मा यांच्याशी संबंध नसून आर्यांमध्ये देव हे नामाभिधान बाळगणाऱ्या प्रबळ मानव समूहाशी आहे. ह्या देव नावाच्या जमातीने हा प्रदेश काबीज केला असावा व विकसित केला असावा असे दिसते. श्लोक क्रमांक 19. कुरुक्षेत्रच मत्स्याश्च पंचाला शूरसेनकाः एप ब्रह्मर्षी देशो वे ब्रह्मावर्त तनंदर. याचा अर्थ आहे, ब्रह्मावर्त प्रदेशाच्या जवळ असणारे कुरुक्षेत्र, मत्स्य, पांचाळ, शूरसेनक हे प्रदेश ब्रह्मर्षी देश आहेत. श्लोक क्रमांक 21. हिमवंदिन्ध्ययोर्मध्यं यत्प्रग्विनशनाद्वपि प्रत्यगेव प्रयागाश्च मध्यदेश प्रकीर्तितः. याचा अर्थ हिमालय व विंध्याद्री पर्वताच्या मधील व सरस्वती नदी जेथे गुप्त झाली त्याच्या पूर्वेस व प्रयागाच्या पश्चिमेस जो प्रदेश येतो त्याला मध्य प्रदेश असे म्हणतात. श्लोक क्रमांक 22. आसमुद्रातु वै पूर्वो दास मुद्रातु पश्चिमात्त तयो रेवांतरः गिर्थोरार्वावर्त विद्युबृद्धा श्रश्रः. याचा अर्थ आहे पूर्व समुद्र ते पश्चिम समुद्रापर्यंत आणि हिमालय ते विंध्य पर्वत यांच्यामधील जो प्रदेश त्यास ज्ञानी लोक आर्यावर्त म्हणतात. श्लोक क्रमांक 23. कृष्णसारस्तु चरती मृगो यत्र स्वभावतः त श्रेष्यो यज्ञो देशोम्लेच्छ देशस्ततः. याचा अर्थ आहे येथे कृष्ण सारस व हरणे स्वाभाविक रीतीने चरतात व वास्तव करतात तो यक्षीय देश होय. याशिवाय ते देश आहेत ते म्लेच्छ देश असून यज्ञकर्मास अयोग्य होत. श्लोक क्रमांक 24. एतादींजातयो देशांसश्रयेरन् प्रयत्नतः शूद्ररस्तु यस्मि कंदस्मित्वा निवसेद्वित्तु कर्षितः.
याचा अर्थ आहे, या सांगितलेल्या देशांचा इतर देशात जन्म झालेल्या द्विजांनी प्रयत्नपूर्वक आश्रय घ्यावा. या देशामध्ये उदरनिर्वाह होत नसेल तर शूद्रांनी दुसऱ्या कोठेही निघून जावे. यावरील श्लोकांमध्ये जो भूप्रदेश सांगितलेला आहे तो प्रामुख्याने उत्तर व मध्य भारतातील सुपीक असा भूभाग आहे. त्यामुळे तिथे सुबत्ता राहणार, म्हणजेच लोक आर्थिकदृष्ट्या समृद्ध राहणार, पर्यायाने धार्मिक कार्य यज्ञ होत राहणार व भरपूर दक्षिणाही मिळत राहणार. हे गृहीत धरून मनूने या प्रदेशामधील ब्राह्मणांनाच नव्हे तर अन्य प्रदेशात राहणाऱ्या ब्राह्मणांनाही खटपटी करून या प्रदेशात वास्तव्यास येण्याचा सल्ला दिला आहे. चहूकडून ब्राह्मणांचा ओघ या प्रदेशाकडे वाढल्यावर धनधान्याची कमतरता भासणार हे चाणक्य मनूने जाणून शूद्रांचा जर उदरनिर्वाह होत नसेल तर त्यांनी अन्य प्रदेशात निघून जावे किंवा हाल अपेष्टा उपासमार सहन करीत राहावे असा उदार सल्ला दिला आहे. परंतु क्षत्रिय किंवा वैश्यांना असा सल्ला न दिल्याबाबत त्यांनी स्वतःच नशीबवान समजू नये, कारण ब्राह्मणांना फुकट पोसणारे हे दोन गुलाम वर्ण हातून सोडण्याइतके स्मृती रचयिते ब्राह्मण मूर्ख नव्हते. श्लोक 23 वरील उल्लेखावरून महाराष्ट्रापासून ते कन्याकुमारीपर्यंतचे प्रदेशांचे मनु म्लेच्छ देश म्हणजेच परके देश मानतो व हे देश यज्ञ करण्यास अयोग्य असल्याचे सांगतो. यावरून हा प्रदेश आर्यांचा शत्रू प्रदेश असावा. या भूभागातील लोक वेद, यज्ञसंस्था यांना न मानणारे अवैदिक लोक असावेत व त्या काळी प्रबळ असावेत असे अनुमान सहज निघते. श्लोक क्रमांक 44. कार्मासमुपवीतः शांतीन प्रस्योध्वृत्तः त्रिवृत्त क्षणसूत्रमय राज्ञो वैश्याविकसौ त्रिकमः. याचा अर्थ होतो ब्राह्मणांचे जानवे कापसाच्या सुताचे, क्षत्रियांचे तागाच्या दोऱ्यांचे व वैश्यांचे बोकडाच्या केसांच्या धाग्याचे करावे. श्लोक क्रमांक 46. केशांतिको ब्राह्मणस्य दंडकार्य प्रमाणतः ललाट संमितो राज्ञा स्यात्तु नासांतिको विश्वश्रश्र. याचा अर्थ होतो ब्राह्मणाची काठी डोक्याचे केसांपर्यंत, राज्याची म्हणजे क्षत्रियांची त्याच्या कपाळापर्यंत व वैश्यांची नाकापर्यंत अशा मापात असावी. वरील दोन्ही श्लोकांतूनही लहान सहान बाबीतही ब्राह्मणांचा वरचढपणा कसा कायम राहील व इतर वर्णीयांच्या मनात हीनभाव कसा निर्माण होईल याचा कुटील विचार भृगूने केला आहे. श्लोक 47 ते 115 यामध्ये भिक्षा कशी मागावी, जेवण कसे केव्हा किती वेळा करावे, आचमन, उपनयन, मनुष्याची इंद्रिये, त्यांचे विषयासक्त होणे आदी विषयांवर सामान्य स्वरूपाचे श्लोक आहेत. श्लोक क्रमांक 116. ब्रह्म यत्सन्व ननु ज्ञात मधिया नाद्वचाप्युन्यायात स ब्रह्मस्य यस्यंयुक्तो नरक प्रतिपद्यते. याचा अर्थ होतो, जो कोणी शिकवणाऱ्याच्या परवानगीशिवाय त्याच्या नकळत किंवा अन्य मार्गाने ज्ञान प्राप्त करीत असेल तर तो ते चौर्य कर्म असल्याचे तो नरकात जातो. या श्लोकानुसार अन्य मार्गाने म्हणजेच स्वयंप्रेरणेने सुद्धा शिक्षण घेण्यास, ज्ञान प्राप्त करण्यास बंदी घातली असून असे करणारा पापाचा धनी होऊन नरकात जातो असा सज्जड दम दिला आहे. अशा मार्गाने ब्राह्मणांच्या परवानगीशिवाय ज्ञान प्राप्त करणे या धर्मशास्त्र ग्रंथाने अधर्म असल्याचे घोषित केले आहे. अर्थात असे कृत्य अधर्म ठरविण्यात आल्यानेच रामाला शंभुकाचा वध करण्यास बाध्य करण्यात आले. या घटनेबाबत भाष्य करताना प्राध्यापक मा. म. देशमुख यांच्या मानवहिताय या ग्रंथात पृष्ठ 23वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ॲनिहिलेशन ऑफ Caste या ग्रंथातील उतारात नोंद करतात तो असा, शिक्षेची तरतूद असल्याशिवाय चातुर्वर्ण पद्धती, जातीप्रथा अंमलात येणार नाही हे रामाने केलेल्या शंभुक वधावरून सिद्ध होते. रामाने अविचारीपणे विनाकारण शंभुकाला ठार केले असा आरोप करतात, पण शंभुक वधाबद्दल रामाला दोष देणे म्हणजे संपूर्ण परिस्थितीबद्दलचा गैरसमज होय. रामराज्य हे चातुर्वर्ण पद्धतीनुसार चालत होते. राजा या नात्याने चातुर्वर्ण पद्धतीचे रक्षण करणे हे रामाचे कर्तव्य होते. ब्राह्मण बनण्याचा प्रयत्न करणाऱ्या शूद्र शंभुकाला ठार करणे हे रामाचे कर्तव्यच होते. या प्रकारे बाबासाहेबांनी रामाला दोषमुक्त केले आहे. असे घडले कारण राम राजा असला तरी चातुर्वर्ण पद्धतीचा गुलामच होता. समशीर रामाची असली ती चालविण्यास भाग पाडणारा अदृश्य हात चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण करणाऱ्या धर्माचा व मनुस्मृतीसारख्या धर्मग्रंथाचा होता. असे ग्रंथ निर्माण करणाऱ्या ब्राह्मणांचा होता. तो बहुजनांना अजूनही दिसत नाही. श्लोक क्रमांक 135. ब्राह्मण्य दशवर्षतु शतवर्षतु भूमी पम पिता पुत्रो विजानीया द्वब्राह्मणस्तु तयो पिता. याचा अर्थ आहे 10 वर्षाचा ब्राह्मण व 100 वर्षाचा क्षत्रिय यांचे नाते पिता पुत्राप्रमाणे समजावे व त्यात ब्राह्मण पिता समजावा. यात 10 वर्षापासूनचा ब्राह्मण हा 100 वर्षे वयाचा सुद्धा ज्ञानी क्षत्रिय असला तरी तो ब्राह्मणास मुलासमान आहे. यात ब्राह्मणाचे वय हाच निकष आहे. मग तो ब्राह्मण मूर्ख, वेडा, वृत्तीने नीच असला तरी वयोवृद्ध ज्ञानी क्षत्रियांचाही बाप ठरतो. आणखी किती हिनवावे मनूने क्षत्रियांना. श्लोक क्रमांक 158. यथा चंडो फल स्त्रीषु यथा गौर्गवी चाफला यथा चाज्ञे फल दान तथा विप्रोन्नुचु फलाहा. याचा अर्थ आहे, जसा शंड स्त्रियांच्या ठिकाणी निष्फळ ठरतो, गाय गायीच्या ठाई निरुपयोगी ठरते व अडाण्यास दिलेले दान निष्फळ होते, त्याप्रमाणे अध्ययन न करणारा ब्राह्मण निष्फळ होय. ज्ञानार्जन न करणाऱ्या ब्राह्मणांची म्हणून अशा प्रकारे निर्भत्सना करून असा ब्राह्मण निष्फळ ठरून त्याला दान दक्षिणा देऊन कोणतेही फळ पुण्य मिळणार नाही असे घोषित केले. ब्राह्मण कसाही असला तरी पूजनीय असल्याचे Manusmriti सांगत असल्याने अडाणी ब्राह्मणासही दान दक्षिणा मिळत असावी व यामुळे तो ज्ञानार्जनाबाबत आळशी झाल्याने अजागळ बनला असावा. त्यामुळे त्याची आर्थिक नाकाबंदी केल्याने तरी तो ज्ञानार्जनास उद्युक्त होईल असा मनूचा कयास असावा. कारण ब्राह्मणाने ज्ञानार्जन केलेच पाहिजे ही मनूची स्तुत्य तळमळ होती. पण दुर्दैवाने अशी तळमळ तो इतर वर्णीयांच्याबद्दल दाखवू शकला नाही. तो ब्रह्मा ब्राह्मणांच्या मेंदूत औदार्य भरण्यास विसरला असावा अशी राहून राहून शंका येते असे लेखक नमूद करतात. श्लोक क्रमांक 213. स्वभाव एष नारीणा नारायणामिह दूषणम अतुर्थान्न पमादंती प्रमदासु विवश्चित. याचा अर्थ आहे, सहज शृंगार करून, हावभाव नखरा करून पुरुषांना मोहित करून त्यांना भ्रष्ट करणे हा स्त्रियांचा स्वभावच आहे. म्हणून ज्ञानी पुरुष स्त्रियांपासून कधी बेसावध राहत नाही. श्लोक क्रमांक 214. अविद्वांसमल लोके विद्वांसमपि वा पुनः प्रमदा व्यन्पुत्थ नेतु कामक्रोध वशानुगम. याचा अर्थ होतो, कामक्रोधाच्या अधीन होणाऱ्या अविद्वानच नव्हे तर विद्वान पुरुषासही स्त्रिया वाईट मार्गावर नेण्यास समर्थ आहेत. श्लोक क्रमांक 215. मात्रा वस्त्रा दुहिता वान विवाक्तांसनो भवेत बलवानिद्रियग्नामो विद्वांसमपि कर्षती. याचा अर्थ आहे, आई, बहीण व मुलगी यांच्यासोबत एकांतात बसू नये, कारण इंद्रिय समुदाय अतिबलाढ्य असून तो विद्वानालाही पतित होण्यास भाग पाडतो. स्त्रियांच्या बाबतीत मनु अतिशय अनुदार आहे. कोणत्याही वर्णाची स्त्री असो, ती उपजत कामुक असते. तिच्या कामभावना कायमच प्रज्वलित असतात. त्यामुळे त्यांना मूर्खच नाही तर विद्वान, वेदाभ्यासी, तपस्वी, योगी ही सहज बळी पडतात असे सांगतो. हे मनु कदाचित अनुभवातून सांगत असावा, पण एकांगी सांगतो. टाळी एका हाताने वाजत नाही हे विसरतो. मनुष्यास तीळ मात्र दोष देत नाही. मनुचे हे एकांगीपण वारंवार दिसून येते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ग्रंथातील जे विचार आहेत ते जसेचे तसे पाहिले. ग्रंथाचे नाव मनुस्मृतीवर नवा प्रकाश, लेखक आहेत मो. म. देशमुख. तर मित्रांनो, मनुस्मृतीतील स्त्रियांच्या स्वभावावर आधारित या श्लोकांच्या गूढ अर्थांचा आज आपण उलगडा केला तो या लेखकांच्या या पुस्तकातील विचारांतून. या श्लोकांमध्ये आपल्याला स्त्रियांबद्दल विचारलेली समाजाची भूमिका आणि त्यांचे धार्मिक, सांस्कृतिक व मानसिक पैलू समजले. आजच्या व्हिडिओतून आपण एका नवीन दृष्टिकोनातून मनुस्मृतीचे विचार समजून घेतले. स्त्रीच्या स्वभावावरून समाजातील विविध गोष्टी शिकता येतील असे इथे दिसून येत नाही, तर जे आजच्या काळातही महत्त्वाचे आहे की नाही हे आपल्याला ठरवायचे आहे. आशा आहे की तुम्हाला या पुस्तकातील हे विचार हे स्पष्टपणे समजले असतील. जर आपले कोणतेही विचार, मते असतील तर आपण या लेखकांचा मी याच्यामध्ये पुस्तकाचा फोटो आणि त्यांचा संपर्क क्रमांक, परिचय सर्व काही दिले आहे, ते तुम्ही सुरुवातीला पाहू शकता, त्यांच्याशी संपर्क करू शकता. हे सर्व विचार त्यांचे आहेत, त्यांच्याशी संबंधित आहेत. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.